नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतीला पाणी म्हटलं की गवत येतं. पाणी आपण जर शेतीला मोकळं दिलं, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या केळीच्या बागा देखील आहेत, मग अशा वेळी उन्हाळ्यात आपला शेतकरी मोकळं पाणी देतो. मग मोकळं पाणी दिलं की मोकळ्या रानामध्ये मग की मोकळ्या जागेमध्ये गवतही येतच असतं. आता मध्यंतरी पाऊस देखील झाला, अवकाळी पाऊस पडला, मग अशा वेळी लगेच आपल्या शेतामध्ये शेणखत टाकलेलं असतं शेतकऱ्यांनी, केळीला म्हणा किंवा अन्य कुठल्याही पिकाला. मग त्याच्यामुळे काय होतं की आज केळी पिकामध्ये आम्ही आता सध्या औषध मारणार आहे, कारण केळी पिकामध्ये काय झालं आहे की ही जी मोकळी जागा आहे याला पाट पाणी दिलेलं आहे. मग पाट पाणी दिल्यामुळे ही लगेच बघू शकता तुम्ही, ही जोंधळी, दुसरं म्हणजे कॅनपाट, ही अशी गवतं लगेचच येत असतात, कारण ही गवतं लवकर येतात, कवळी गवतं असतात. मग ही गवतं जाळण्यासाठी आपल्याला झटक्यात उपाय असणं गरजेचं आहे. मोकळ्या शेतामध्ये जर गवत झाला असेल, कॅनपाट म्हणा, दुसरं अजून शिपरूट म्हणा किंवा काय वेगवेगळ्या प्रकारची गवतं होत असतात, तर ती मोकळ्या रानामध्ये तुम्ही मारू शकता ती औषध. पण तुम्ही जर ऊसामध्ये असेल ती गवत गवत तर ऊसामध्ये ती चालणार नाही, कारण ऊस आपला जळू शकतो. केळीमध्ये ती चालत आहे, त्याच्यामुळे आपल्याला तरी जास्त केळीमध्ये मारत असताना त्याच्या बुडक्यापाशी किंवा झाडापाशी जास्त न जाता औषधाची काळजी घेणं गरजेचं आहे. पण सकाळी मारले की संध्याकाळी गवत नक्की जळणार, एवढं मात्र खरं आहे. आता आपण ती कशा प्रकारे मिक्स करायचं, त्याच्यात दुसरं कुठलं काय मिक्स मिक्स करायचं, कारण जसं गवत आपल्या शेतामध्ये असेल तसं आपल्याला औषध देखील कालवायचं आहे. कारण जर कॅनपाट जास्त असेल तर किती मिली वापरायचं ते देखील आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पाहा. तर ही आहे पेराकॉट. आपल्याला पेराकॉट ही सगळ्यांनाच माहीत असेल, पण ह्याचा रिझल्ट आहे ना ती खूप चांगल्या प्रकारे आहे. आता आपण पेराकॉट जर आपल्या शेतामध्ये जास्त गवत असेल तर आपल्याला पेराकॉट एका पंपाला दीडशे मिली घ्यायचं आहे, आणि जर आपल्या कमी असेल गवत आपल्या शेतामध्ये तर एका पंपाला शंभर मिलीच वापरायचं आहे. तर आता आपण जरा थोडं गवत जास्त आहे त्याच्यामुळे दीडशे मिली घेणार आहे आपण. आपल्याला काय करायचं आहे, हे मोठं मीठ आहे, मोठं मीठ आपल्याला एक मूठभर मोठं मीठ एका पंपाला वापरायचं आहे, कारण आपल्याला जर कॅनपाट जास्त असेल आपल्या शेतामध्ये तर कॅनपाट ही खूप चिवट गवत म्हटलं जातं, कारण कॅनपाट जळणं लवकर कठीण आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक मूठभर मीठ घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी सोडायचं, संपूर्ण विरघळून घ्यायचं असं.
तर आपल्याला ह्याची फवारणी करत असताना आपल्या तोंडावरती मास्क असणं गरजेचं आहे किंवा आपण रुमालाने तोंड बांधा आणि आपल्या पायावरती औषध पडून देऊ नका. बूट असेल तर बूट वापरा तुम्ही, कारण का औषध ही कडक आहे. कारण सकाळी मारले की संध्याकाळी जर जळत असेल तर आपल्या त्वचेला देखील ती इजा करू शकते. त्याच्यामुळे आपण काळजी घेऊन मारणं खूप गरजेचं आहे. तर काय होतंय की पॅराकॉटमुळे आणि त्याच्यात मीठ टाकल्यामुळे आपल्या शेतामध्ये जे कॅनपाट गवत असतं, जेणेकरून कॅनपाट काही वेळेस राऊंडअपला सुद्धा जळत नाही, त्याच्या राऊंडअपमध्ये सुद्धा बरंच वेगवेगळं टाकावं लागतं, त्यावेळेसच कॅनपाट जळतं. पण पॅराकॉटमुळे कॅनपाट बघा तुम्ही आज कशा प्रकारे झाले आहेत. फार सकाळी औषध मारलेलं आहे आणि आताशी चार ते पाच तास झाले आहेत, पाच सहा तास झाले आहेत, तोपर्यंत सगळं जळून गेलेलं आहे, म्हणजे सुकून झालेलं आहे. सकाळी मारले की संध्याकाळी ह्याचा काटाच बसतो, याची कुठलंच गवत राहत नाही. अशा पद्धतीने पॅराकॉटचा रिझल्ट आहे. रिझल्ट देखील तुम्हाला दाखवलेला आहे. याच्यात फक्त कडू गवत, म्हणजे काय शेतकरी काँग्रेस म्हणतात त्याला, की कडू गवत असतं ती जळलं जात नाही पॅराकॉटमुळे. बाकीचं तुमचा कुंदा असू द्या, तुमचा हराळी असू द्या, अन्य कुठले शिपे असू द्या, कुठलंही गवत असू द्या, याचा दुरळा होत असतो. फक्त ही मारत असताना आपल्या पिकाची काळजी घेऊन मारणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या केळी पिकं असेल किंवा असं मोकळ्या जागेमध्ये जर गवत असेल तर पॅराकॉटचा वापर करा. वापर करताना काळजीपूर्वक पूर्वक करा. हे सकाळी मारले की संध्याकाळी नक्की जळणार आहे. तर अशा प्रकारे जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.